आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. भारतीय सैन्यातून बडतर्फ करण्यात आलेल्या एका पतीने चारित्र्याच्या संशयावरून आपल्या पत्नीची कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबा डोंगराच्या निर्जनस्थळी चाकूने वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हत्याकांडानंतर आरोपी पती सचिन राजपूत स्वतः सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला आणि त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. शुक्रवारी दुपारी सचिन राजपूत आपल्या मोटरसायकलवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झाला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव होता, जणू काही तो एका मोठ्या ओझ्यातून मुक्त होण्याचा प्रयत्न करत होता. त्याने थेट पोलिसांना सांगितले, मी कोल्हापूरहून आलो आहे. मी माझ्या पत्नीवर चाकूने वार केले आहेत आणि तिला घरात बंद करून आलो आहे. सचिनच्या या कबुली जबाबाने पोलिसांनाही धक्का बसला. या माहितीनंतर सोलापूर पोलिसांनी तात्काळ कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून घटनेची सत्यता पडताळण्यास सुरुवात केली. सचिनने दिलेल्या माहितीनुसार कोल्हापूर पोलिसांनी ज्योतिबा डोंगराच्या कासारवाडी भागातील निर्जन स्थळाची तपासणी सुरू केली. अथक शोधमोहिमेनंतर त्यांना शुभांगी नावाच्या महिलेचा मृतदेह आढळून आला आणि ती सचिनची पत्नी असल्याचं निष्पन्न झालं. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.